नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बापू म्हणत असतो, मामा आता का मोहरं जायला आपल्याला नको, खूप ऊनसुद्धा पडलेलं आहे, खूप गरम होत आहे, आपल्याला इथंच तळ टाकायला पाहिजे असं मला वाटतं या. मामा म्हणतात, होय मी बी तेच विचार करत होतो, इथेच तळ टाकायचं की काय करायचं. बरं ठीक आहे, आपण इथेच तळ टाकू. ते सर्व लोक पुढे काही जात नाहीत, तिथेच तळ टाकून घेतात. पुढे मामा सांगू लागतात, आबाला इकडे यायचं आहे पण त्याला येता येणं झालं आहे. त्याच्यावर कोणी इतकं जादूटोणा केला आहे की त्याला येतासुद्धा येणं झालं आहे. पुढे आपण पाहतो, आबा काहीतरी विचार करत बसलेला असतो. त्याची पत्नी त्याला विचारू लागते, अहो काय विचार करत आहात आणि कसला विचार करत आहात? आबा म्हणतो, मामा आपल्या भागामध्ये आले आहेत, मला त्यांच्याकडे जायचं आहे, हेच विचार मी करत बसलो होतो आणि कधी जायचं कसं जायचं हेच माझ्या डोक्यामध्ये चाललं होतं. मग म्हणलं मामांना एकदा भेटून यावं, खूप दिवस झाले मामांना भेटलेलं नाही. आबाची पत्नी म्हणते, होय तुम्ही एकदा मामासनी भेटून या व आपलं घरचं सर्व विचारून घ्या. आपलं घरामध्ये काहीही चांगलं चाललेलं नाही, आपलं जे काही आपण करतो ते सर्व उलटंच होत आहे. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येत नाही. शेतामध्ये पीक आलं तर ते चांगलं येणं झालं आहे, काय करायचं मामासनी विचारा. आबा म्हणतो, आपलं सर्व चांगलं चाललं आहेच की, कुठे काय आहे, तुलाच तसं वाटत असेल. आबाची पत्नी बोलू लागते, तसं नाही, तुम्ही घरात नसता या दिवसभर, त्यामुळं तुम्हासनी नाही ठाऊक घरामध्ये काय काय घडत आहे, कसं सांगायचं तुम्हासनी. तुम्ही एकदा मामांना भेटा, मामांना सर्व सांगा, मामा काय सांगतात बघा. आबा म्हणतो, बरं ठीक आहे, मी निघतो मामांकडे, लागलीच जातो, मामांना सर्व सांगतो काय असेल ते. पुढे आपण पाहतो, मामांना हवेतून एक लिंबू जाताना दिसतं. मामा म्हणतात, अरे सुतकाळच्या थांब, असे म्हणून त्याच्यावर भंडारा टाकतात. तो लिंबू जमिनीवर खाली पडतो. बापू दत्तू घाबरतात. मामांना विचारू लागतात, मामा काय झालं, असे का बोलत आहात? मामा सांगू लागतात, अरे ते लिंबू तिकडं चाललं होतं आबाकडे, त्याचं काहीतरी वाईट करणार आहेत. लोकांना चांगलं झालेलं बघवत नाही, लोकांचं वाईटच पाहत असतात. लोकांचं वाईट व्हावं म्हणून काय काय करतात लोक, जादूटोणा करतात, लिंबूदोरा करतात.
आता आबाचा जीव धोक्यात आहे. तो लवकरात लवकर इकडे तळावर आला तर चांगलं होईल त्याचं. आता तो इकडे येतच होता आणि मध्ये लिंबू टाकत आहेत त्याच्यात, त्याला अडथळा आणत आहेत. त्याला माझ्याकडे येतासुद्धा येईना झालं आहे. बापू दत्तू बोलू लागतो, मामा असे का करतात बरं लोक, त्यांना काय मिळतं असं करून? मामा सांगू लागतात, काहींना भलं झालेलं आवडत नाही, लोकांचं चांगलं झालेलं आवडत नाही, त्यामुळे हे असे करतात लोक. पुढे आपण पाहतो आबा तळावर येतो. मामा त्याला बोलू लागतात, आबा इतका उशीर का झाला तुला? तसे बोलताच बापू म्हणू लागतो, आबा किती वेळ वाट पाहिलं तुमची. मामा कवाचरण म्हणत होते की आबा येत आहेत, कधी येतील असे म्हणत किती वेळ झाला आमासने, इतका उशिरा का केला तुम्ही? मामा म्हणतात, अरे यायचं की लवकर, आधीच वेळ बरोबर नाही, दिवस चांगले चाललेले नाही तुझे, त्या तू उशिरा केलास. आबा म्हणतो, काय झालं मामा, मला सांगशील का? मामा म्हणतात, आता थोडं बसून घे, तुला काय असेल ते नंतर सांगतो मी. नंतरून मामा आबाला विचारू लागतात, आबा काय झालं तुझ्यासोबत ते खरं सांग आणि घरातलं जे काही असेल ते सांग. आबा म्हणतो, काही बी नाही मामा, सर्व चांगलं चाललं आहे. मामा म्हणतात, हे बघ काय बी लपवू नकोस, समजतं या मला, आणि काय असेल ते सांग. बापू बोलू लागतो, आबा मामांना सर्व समजतंय, तुम्ही जे काही असेल ते सांगा मामासने, तुमच्या तोंडून ऐकावं लागल मामासने, मामांना तर सर्व समजतंयच. पुढे आपण पाहतो आबाच्या पत्नीला एक जोडपं भेटण्यासाठी येतात व विचारपूस करत असतात, आबा कुठे गेलेत, काय करत आहात आणि तुमचं कसं चाललंय समज, असे त्यांना विचारपूस करत असतात. आबाची पत्नी सांगू लागते, आता काहीही चांगलं चाललेलं नाही घरामध्ये, जे काही आम्ही करत आहोत ते सर्व उलटंच होत आहे. शेतामध्ये पीक आलं तर ते खराब होत आहे, घरामध्ये पैसेसुद्धा राहत नाहीत, आता काय करायचं आम्ही, हे विचारण्यासाठी बाळूमामांकडे गेले आहेत हे. आता मामा काय सांगतात ते पाहू, असे बोलताच ते मनातल्या मनात दोघेही म्हणू लागतात, तुझ्यावर इतका जादूटोणा झाला आहे की आता तुम्ही काहीही करू शकत नाही आणि बाळूमामासुद्धा काही करू शकणार नाहीत. आता तुम्ही नुसता पाहाच अजून काय काय होते तुमच्यासोबत. म्हणजेच हे जे दोघं आले आहेत हेच ह्यांच्यावरती जादूटोणा करत आहेत आणि ह्यांचं बर्बाद करायला ते उठले आहेत. ते दोघेही म्हणू लागतात, बरं मग तुम्ही आबासनी का पाठवलं? आता तुमचे वाईट दिवस चालू आहेत तर आबांना काय तर झालं तर काय व्हायचं, केवढ्यात पडायचं ते, तुम्ही नका पाठवू त्यासने. आबाची पत्नी म्हणते, होय आता मला तेच भीती वाटत आहे की कधी येतील हे घराकडे एकदा, कवाचे नाही गेले आहेत तिकडे.
इकडेही दोघेही म्हणू लागतात मनातल्या मनात, आता तू वाटच पाहत राहा, ते येणार नाहीत आता, त्याच्यावरती जादूटोणा झाला आहे. पुढे आपण पाहतो, मामा आबांना विचारतात, आबा काय असेल ते सांग, तुझ्या घरामध्ये कसं चाललंय, काय चाललंय, शेती कशी चालले ते सर्व सांग. आबा म्हणतो, काय बी नाही मामा. मामा म्हणतात, जे काही असेल ते सांग, मला समजतंय. तुझ्यावर जादूटोणा कोणीतरी केला आहे आणि तुझा जीवसुद्धा धोक्यात होता, त्यामुळं सांगत आहे, जे काही घडलं आहे ते सांग. आबा म्हणतो, मी कोणाचं कधी वाईट नाही केलेलं, मी लोकांना उलट मदत करत असतो आणि माझं कोणीही वाकडं का करतील? मी लोकांच्या विरोधात नाही तर माझं वाईट का पाहतील? मामा म्हणतात, अरे असतात लोक, म्हणून तुला सांगत आहे, जे काही घडलं असेल ते सांग. आता तुझं ते वाट लावायला बसले आहेत, तुझं एकदाच सर्व संपत्ती वगैरे घालवायला ते बसले आहेत आणि आता तळावर येतानासुद्धा तुला अडवत होते ते, मीच तुला इकडं बोलवून घेतलं. अडथळा खूप आणत होते तुला ते, मी ते दूर केलं म्हणून तू इथंपर्यंत आलास बघ, असे मामा त्याला बोलतात. आबा म्हणतो, होय मामा, तुम्ही जसं मला समजला की आपल्या गावामध्ये आला आहात म्हणून, तसे मी धावत इकडेच आलो बघा मामा, आणि आलो ते बरं झालं. बापू व दत्तू बोलू लागतात, तुम्ही तळावर आलं ते भारी झालं, चांगलं काम केलं तुम्ही. आणि आता इथून तुम्ही काय लवकर जाऊ नका, मामा जोवर सांगत नाही तोवर इथून तुम्ही काय जाऊ नका. पुढे आपण पाहतो, मामा बापूला विचारू लागतात, ते तिकडं पहा, तिकडे काय दिसत आहे काय तुला? आबाच्या मागे काय आहे ते? दत्तू व बापू दोघेही पाहतात, त्यांना काहीही दिसत नाही. मामा त्यांना सांगू लागतात, हे बघ, आबाचा जीव धोक्यात आहे, तो जसा काय तळ्यावरून जाईल दूर तसं त्याचा जीव जाईल बघ. आता तो जोवर तळावर आहे तोवर त्याचा जीव आहे चांगलं, त्याला काहीही होणार नाही, म्हणून त्याला इथे थांबवून घेतलं आहोत आपण. मामा आबाला बोलावून घेतात व त्याला विचारतात, तुझ्या छातीमध्ये काही दुखतं का रं? आबा म्हणतो, होय मामा, तसं वाटतं या थोडं थोडं, आता वय झालं आहे ना, त्याच्यामुळे होत असेल तसे. मामा म्हणतात, अरे तसं नाही, तुला जे काही होतं आहे ते सांगत जा रे बाबा, तुला कितीदा सांगितलं आहे, जे काही असेल ते तुझं सांगत जा. आबा म्हणतो, आता वयानुसार होत असेल असं मला वाटलं म्हणून मी काय सांगितलं नाही मामा. मामा म्हणतात, अरे जे काही होत असेल ते सांगत जा, म्हणजे कसं आहे बरं होईल आणि तुला बरं वाटेल. मामा बापूला बोलू लागतात, अरे भंडारा घेऊन ये. तसे बोलून पाण्यातून त्याला प्यायला लावतात आबाला. आबा ते पितो व त्याला थोडं बरं वाटू लागतं.
पुढे आपण पाहतो, चंदू बापूला म्हणत असतो, अरे ते आबा असं का बसला आहे, जरा पहा तिकडे. असे म्हणताच दत्तू तिथे येतो व म्हणू लागतो, अरे होय, मी बी तेच विचारणार होतो की आबा तसे का बसला आहे तिथे, काय झालं असेल बरं त्याला आणि असे का बसला आहे तो? मामा हे ऐकतात हो बापूला बोलावून घेतात. काय झालं रे बापू, काय बोलत आहात तिकडे? बापू मामांना येऊन सांगू लागतो, मामा तिकडे बघा, तो आबा असे का बसला आहे बरं? मामा त्याच्याकडे पाहतात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. माझे नवीन व्हिडिओ तुम्हासनी प्रथम तुम्हाला दिसेल. धन्यवाद मित्रांनो.